स्वतःची तुलना अनिल परबांनी केलेली आहे असा दावा सत्ताधारी पक्षाच्या आमदारांचा आहे. त्याच्यामुळे आज विधानभवनाच्या पायऱ्यावर सत्ताधारी पक्षाच्या आमदारांचं आंदोलन बघायला मिळते. यामध्ये चित्रा वाघ असतील, प्रवीण दरेकर असतील, प्रसाद लाड असतील यांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. अनिल परब यांना निलंबित करा अशी मागणी सुद्धा या आंदोलनाद्वारे केली जाते. त्यासोबतच अनिल परब यांच्या दोन्ही वादग्रस्त वक्तव्यांचा निषेध या आंदोलनात.
म्हणजे बनवून पाठवले.
छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या अनिल परबांचा, अरे अनिल परबांचा करायचं काय? अरे अनिल परबांचा करायचं काय? निलंबित करा, निलंबित करा. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
दिव्यावरती प्रचंड भार आहे पोलीस स्टेशनवर. अशा परिस्थितीमध्ये वाढत्या लोकसंख्येचा विचार करता दिव्याला नवीन पोलीस स्टेशन द्यावं ही आमची अनेक वर्षाची मागणी आज परत मी लावून धरली. त्याचबरोबर कोरटकर आणि सोलापूरकर या दोघांनाही शिवाजी महाराजांचा अपमान करून सुद्धा हे शासन सुरक्षित का ठेवतंय, एवढं संरक्षण का देतंय, त्यांच्यावर कारवाई का करत नाही, हा प्रश्न मी आज महाराष्ट्र शासनापुढे मांडतो.
गृहराज्यमंत्र्यांना तुम्ही चॅलेंज सुद्धा केलं की तुम्ही.
नाही, मी गृहराज्यांना मंत्र्यांना म्हटलं तुमचं आडनाव कदम आहे, ते कोकणातनं येतात, तुमचे पूर्वी जे शिवाजी महाराजांचे साथीदार होते, अशा कदमांच्या पोराकडनं अपेक्षा आहेत की तू सूर्यापासून सारखा तळपशील आणि ज्यांनी शिवाजी महाराजांचा अपमान केलाय त्यांना कोठडीत टाकशील, तसं काही घडताना दिसत नाही.
पद्मश्री नामदेव ढसाळ यांच्या कवितांवर आधारित चल हल्ला बोल सिनेमा संदर्भात सेन्सॉर बोर्डने पुन्हा एकदा मोठ्या पोटचुका केलेल्या आहेत. सेन्सॉर बोर्डच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पुन्हा एकदा ढसाळ कुटुंबियांचा देखील अपमान केला आहे आणि कोण आहेत नामदेव ढसाळ देखील विचारले. त्याचबरोबर
मला वाटतं यांना कानफडात मारल्याशिवाय सुधारणार नाही. हा दुसऱ्यांदा झाला.
आज त्यांच्या घरच्यांना विचारलं की तुम्ही एक तर मराठी आणि त्यातनं दलित, मग कोण ओळखणार नामदेव ढसाळला? म्हणजे दलितांना ओळखायचंच नाही ही भारताची पूर्वीपासूनची मानसिकता आजही तुम्हाला या पेडर रोडवर दिसते. इथे आहे ना ते तुमचं सेन्सॉर बोर्डची बिल्डिंग कुठे?
हो,
पेडर रोडवर आहे, म्हणजे त्या जसलोकच्या समोर.
NFDC.
NFDC, National Film Development Corporation. हा कोण आहे अधिकारी? मुजोर रवींद्र सिंग. कोण नामदेव ढसाळ? मराठी माणूस आणि त्यातनं दलित, मग कोण ओळखणार नामदेव ढसाळला? म्हणजे आता जातीने माणसं ओळखण्याची परंपरा सुरू झाली आहे. हे आम्ही म्हटलं की लोकांना राग येतो आणि म्हणून कोरटकर आणि साप सोलापूरकर वाचतो आणि नामदेव ढसाळ फेकला जातो.
मराठी लोक दलित लोक का सिनेमा काढतात असा देखील प्रश्न विचारलेत आणि ते स्वतः राजपूत असल्यास सांगतात रवींद्र सिंग.
अरे आम्ही का सिनेमा काढतो? या बापाकडनं पैसे घेऊन काढत नाही, आम्ही आमच्या ताकदीवर काढतो. हा कोण याच्याकडनं घेतो का आम्ही सिनेमे काढायचे पैसे? आमच्या दलित बांधवांनी जर सिनेमा काढला तर याच्या खिशातनं रुपया घेतला होता का? म्हणजे दलित बांधवांनी काही करायचंच नाही. ही जी देशातली मानसिकता आहे ती आमच्या पेडर रोडवर दिसता कामा नाही. आणि माझं आव्हान आहे हो, हे तुम्ही शिवाजी महाराजांचा अपमान सहन करताय, तुम्ही नामदेव ढसाळचा अपमान सहन करतायत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान, तर तुमच्यातला मराठी माणूस, तुमच्यातली मराठी माती आग कधी लागणार त्याला? एवढे धडधडीत अपमान आपल्या डोळ्यासमोर होत आहेत आणि आपण असे कसं व्हायचं आपलं? रवींद्र सिंगला उद्या भीती वाटली पाहिजे ऑफिसला जाताना की आपलं कानफड फुटणार आहे म्हणून.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. 31 डिसेंबर 2023 पर्यंत मालमत्ता करावरील 100% व्याज माफ. तसेच 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 75% व्याज माफ. त्याचप्रमाणे 16 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 50% व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. ATM, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे.
सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहेत. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या propertytax.thanecity.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
1800223466 आणि 1800266346.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
म्हसवड पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील मोटेवाडी, वरकुटे म्हसवड आणि वडजल या दोन ठिकाणावरून दोन अल्पवयीन मुलींना अज्ञात व्यक्तींनी अज्ञात कारणावरून तक्रारदार यांच्या कायदेशीर रखवालीतून फूस लावून पळवून घेऊन गेले. याबाबत म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने व प्रकरणाचे गांभीर्य बघून नवनियुक्त प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी तपासाची सूत्रे फिरवली. तांत्रिक विश्लेषण, गोपनीय माहिती याद्वारे या दोन्ही गुन्ह्यातील अपरिहित मुली व त्यांना घेऊन जाणाऱ्या दोन्ही मुलांना पंढरपूर आणि कराड या ठिकाणावरून शिताफीने शोधून पुढील तपासकामी ताब्यात घेण्यात आलेले आहे. दोन्ही गुन्ह्यांचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे हे करीत आहेत. सदरची कामगिरी ही माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, महिला पोलीस हवालदार मैना हांगे, police Naik Amar Narnavar, police constable Navnath Shirkule, police constable Anil Waghmode यांनी पार पाडली. Bureau report, Janadesh.